चला उतरा इकडे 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 इकडे. केक आणायला इकडे जायचंय आपल्याला. चल शिवानी, हा
माझ्या
तुझ्या आवडीचा बघ. चल बाई चल. हा हा ये इकडे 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 आतमध्ये चल ये. हा ये. गिफ्ट ठेवले ते घे म्हणून बघतो मला इथं. बघा चॉईस करा केक,
शिवानी,
चॉईस कर बाहेर.
ही आईस केक आहे ते
हम्म आईस केक साधा असतील बाहेर.
लाल
ही वाला चांगला.
पांढरा शिवानी म्हणेल की जांभळा घे जांभळा, हे चांगलं दिसतंय फ्रेशवाला का.
तिचा ड्रेस काळा आहे म्हणून काळं पांढरं म्हणलं.
तसं असतं काय? <laughs> काळा भांगार केक घ्यावं का?
काळं पांढरं व
हे चांगला आहे. शिवानी घ्यायचा ना चांगला. आता ही व्हाईट वाला दोन्ही पैकी बघा कुठलं पण.
या दोन्हीतलं बघ बाळा.
हा, या दोन्हीतलं बघ प- पैकी.
हे
ती बार काय तर बाळा, खालचा खालचा ते.
हे ना मोठा घ्यायचा आपल्याला, मोठा मोठा. ही पांढरा का ही?
हे पंजाच्या बाजूचा हा पिवळा सारखा
हा ही पांढरा द्या. ही ना हा चला. हा
तू म्हणते हे घ्यायचं ती बघ, तुला सुद्धा पुराचा.
बघ की. चला दुसरं घेऊ काहीतरी. चला आता
काय
लवंगी मिरची आहे तू.
लवंगी मिरची आहे का तू?
शिवानी शिवानी
मग का आळशी आहे का?
आळशी नाही.
शिवानी
हा बघ कुठलं कुठलं सापडतंय बरोबर.
बाळाची मिळून
पडलं बघा, हे बघा, हे बघा,
काय आहे? सर्किट नाही तू. <laughs>
नाही ग, माझं लेकरू आहे ग.
हे तर होतं खाली पडलेलं.
अं,
शिवानी धरी धर प्रिन्सेस.
खंबीर सात, खंबीर सात.
हा घे कुरकुर तिला. शिवानी नाव टाकलं तुझ्या केकवर हो. हा टाकलं, तुला दिसत नाही वर आहे इकडं.
दाखव.
हा द्या.
इकडं ही ग- तिथं बडे कपडे घातल्यावर घालू. हम्म
मला हे पाहिजे बाबा. ग्लासातला मम्मा, ग्लासातला.
हे बघ किती भारी घेतले हो.
थांब थांब हो.
हो घे बघ हे. हे का छान आहे ना? घे की साहित्य सामग्री तुझं तुझं का मग मला कामाला ठेवलंय तो आता. हा होय मग कोणी घ्यायचं असतंय तो नाही तर.
तिचं तिचं खायचं चालू आहे ते, मग खायवं काय घ्यावं.
चला शिवानी येऊ गुलाबाच्या पाकळ्या घेऊ का? तुझ्या अंगावर टाकू आपण बड्डेला. हो अय प्रे अय खादुडे, काय ग खायचं याड लागलंय तुला. हो खुश हो, आम्ही आलो खरेदी करून एवढी मोठी माहित आहे का? हो बघ काय काय आणले केक कुठं काय न काय न हवा.
आणि मला ते लाडकी शिवानी म्हणून कॅडबऱ्या दिल्या त्या.
मग चला उतरून घ्या पटापट, आपल्याला तयारी करायची. चला लवकर आवरा पटापटा पटा. ही आमची भाची आली बघा. आता ही लाईटीने लावली, एवढं मोठं लांब सडक लाईट आहे आपल्याकडे ही. तर ह्याचं लावलं की असला मोठा उजेड पडतंय, बंद केलं की असा अंधार पडतंय, लावलं की असला मोठा उजेड पडतंय. तर चला फुगा बिगा लावून घेऊ आता याला. ए हे बघा इथं आता पाळणा सजवायला चालू आहे बरं का. आता बघू आता कसं असतंय काय सुचतंय. आम्ही नवीन प्रयोग केलाय काहीतरी आता. आता नवीन प्रयोग आहे, पहिल्यांदा असं पाळण्यावर बड्डे करायला लागलो आम्ही, सजवायला लागलो. तर बघूया आता कसं सजतंय काय सजतंय.
करायला हे झोपाळ्यावर वाढदिवस आहे आजचा.
हा मग काय तर
नवीन झोपाळा आणला त्याच्यावर झोपाळ्यावर.
आता झालं बघा एवढं फुगं वगैरे लावले, काय काय ह्यांनी केलाय कोटाना, म्हणजे मी पण होतो ह्याच्यामध्ये. तर एकदम ओके मध्ये झालाय. आता फक्त हॅपी बर्थडे लावायचं राहिलं ह्याच्यावर. हॅपी बर्थडे लावून घेऊया आता कटाकटमध्ये. होय चला आला एकदा हॅपी बर्थडे लावायचा मुहूर्त आला आपला. बघ हे कसलं रंगेबिरंगे भारी दिसते बघ. ते पहिल्यांदा असलं भेटले आम्हाला रंगेबिरंगे. होय मग काय तर नाही, एक कलर चांगला दिसत नाही, रंगेबिरंगे मध्ये भारी दिसतं.
असलं चांगलं दिसतंय या.
लावून घेतले जग्याला. हो शिवाने बघ ही कसलं भारी लावून घ्यायला बघ.
सुट्टी नाही काय?
पण बड्डे का करायचा?
मग करायचं थांब. ओके तर बघ हा, लावा.
नाही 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 बसू का मी?
हा बरोबर आहे योगिता. हा लावून तर घ्या, ही प- सर्वासरीच आपण बघू परत.
तिथं डोकं दे.
होय
हा बस.
हा
उचल दोन्ही.
हा, एकच नंबर दिसतोय, एक नंबर.
तर अशा पद्धतीने एक नंबर लावून घेतलेला आहे बघा. आता सगळं डेकोरेशन एकंदरीत आता झालेलं आहे. तर आपण बर्थडे तयारी.
हम्म.
केलंय.
शिवाने यू कसं आहे डेकोरेशन. अजून ह्याच्यामध्ये दोन दोन लाईटी वाढवल्या आपल्या घरात शिल्लक होत्या, ते लाईटी लावून टाकल्या. आता ही लाईटी पळते त्या, हे करते त्या मनानं. होय आता जा की तयार होऊन ये जा मस्तपैकी खटाखटमध्ये.
जावा तयार व्हा, जावा पाच ना.
हा जावा, लाईट लावली असं दिसतंय आता हे. हा ए भांडणं करू नका, भांडणं करू नका. केक घेऊन ये जावा बरं पटा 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 पटा,
ए थांबा सरकार सगळ्यांनी.
जाऊ लवकर.
पाय पाय दिलं उपसून.
ए मग फोटो काढा आमचा.
हा कुणा कोणाचा फोटो काढायचा, कुणा कोणा जावा केक घेऊन या.
ए सगळ्यांना बघलेलं केलंय, आम्हा दोघींना ठुले.
सगळे तयार झाली, सगळी मंडळी आली ते सगळी. हा काढू का?
मंडळी मंडळी
सगळ्यांना बघलेलं केलंय, आम्हा दोघींना ठुले. आम्ही दोघी चांगलं दिसायला काय की.
बरं बरं चालतंय. केक येतो तुमचा फोटो काढून टाकू.
खुशी खोड्या करते काय का तू?
चला शिवानी प्रिन्सेस कमळाचं फूल सहा हे दोघींचा बर्थडे.
हो खुशा, ए खुशा इकडे बघ, खोड्या करते तू. हात खाली करा, हात खाली कर खुशा.
ए हिला टोपी घाला खुशाला, हिला सोनेरी कलरचा, हिला हिला बर्थडे नाही म्हणून हिला फक्त टोपी आणली आपण. हा घाल टोपी.
अरे वा वा वा, आता आली तुझ्या डोक्याला शोभा बघ.
पहिला मान छोट्या तिला.
शोभा आली, दुर्पा आली, शांता आली, कांता आली. हा
बर बर
शिवानीला नको का?
तर इकडं तयारी पण चालू झाली.
चला. हे राव टोपी इकडे बाजू अरे या बाईल तर नटण्याशिवाय येडच नाही का दुसरं काम मान मोठी जायचं.
ही फुलं बिलं, गुलाबाची फुलं पण आणली ती. हा इकडं आहे बघू, तू सोबत दाखव. हा घास.
बसा बसा बसा. हा बसा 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 बसा.
ए बरोबर, बसा दोघी पण बसा, काय अडचण नाही. फक्त हलवा हलवी करून जोका जोका आले की टूप तुटती बघा.
छान दिसायला. ए, कुठं दिसेना ती?
हा चला, मोठी बहीण आली, तिचा कार्यक्रम चालू झाला.
चला.
लय लावायचं नाही प्रत्येकाने, एकटा फक्त
मोठी म्हणजे कशी?
नाही नाही, सगळ्यांनाच मोठ्या आहेत होत्या
साखर साखर चारा याचा. हा
सगळ्यात मोठे ते का?
वयानं, तब्येत, मानानं.
उंचीनं, मानानं, हे सगळे मोठे.
मान मान मोठे आहे काय? हा आता एकीनं सगळं लावलं तर बाकीच्यानं फक्त आता चारून यायचं माघारी.
ठाकरे तर
हा
दर बाळा.
हा चारा बारक्या बिला चारा.
हा.
हा इकडे बघा, आता मी एक फोटो मारतो तुमचा सगळ्यांचा. हा
आता बसत नाही म्हणून दुसरीला पण
नाही म्हणून दोघीला पण गिफ्ट आणलंय.
हा दोघींना पण गिफ्ट आणलंय. गिफ्ट घेताना फोटो काढू का एक?
हा घ्या.
काढा. हात लावा.
मोठे मोठ्याची नाकामध्ये जाय.
हा तर ही आता सगळ्यात बारकी आली, तब्येतीन बारकी आली, फक्त तब्येतीन बारकी.
हा आणि तब्येतीन बारकी,
हा
तब्येतीनं बारकीच आहे.
तब्येतीन बारकी माणूस आहे.
तुम्ही सगळ्यात बारका.
मग तब्येतीन म्हणलंच की मी.
तब्येतीन बारकी हम्म.
हा हे असं फुलं
म्हणजे मला
मध्यम
खा चाल आणि साखर टाक चाल.
मीडियम म्हणताव काय की?
मध्यंतर माणूस आहे.
हा, मला मीडियम म्हणते सगळे.
हा मस्त छान त्यांचं गिफ्ट आलेलं आहे सव्वाशे हातानं.
हा इकडं हा ते माग सर.
लोकांनी पोकलेन आणलाय, जे पिशे आहे काय आता काय गा केलेलं गार्डन उकलून काढावं का आता?
जेसीबी आणलाय, रान नांगरा आहे रान. जेसीबी जेसीबी
जेसीबी आणलाय, वा वा वा.
चिव.
तणू घे ग ते कॅमेरा.
अजून काय आणलंय?
अरे चिवळ्या तो इकडे बाहेर ये.
काय नाही.
जेसीबी आणलाय ना. हो ना, कॅडबरी आणली खिशात घालून.
हा
ती देऊ नको, दिल्यावर करणी कर, तिकडे फ्रीज मध्ये नेऊन ठेवू, तिला देऊ नको अजिबात.
तू बाहेर परत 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 परत
ती लगेच खायला सुरुवात करते. ती जातो पण बारके.
हा हा
हा काढू फोटो.
तिकडे इकडे बघा.
हा हे जेसीबी आणलेला आहे.
इकडे बघा, इकडे बघा. ह्या बारकीनं कॅडबरी आणली.
कसं काय तुम्ही थांबा की.
वा वा वा, तुझं लय मोठं गिफ्ट आहे का? गुळमाट करायचं तोंड.
हिनं ते टाकून दिली पैसे पण किती हे जगा लागले मागे.
हा तिला दिल्यावर करण माघारी घेऊन टाक, तिला देऊ नको आता, फ्रीज मध्ये ठेवून टाकायची चला.
वर दाखव, वर दाखव.
हा
काय तुम्ही अंगावर पाडलं खाली. ए
आता ही आमचे सासूबाई आले त्या, म्हणजे योगिताची मम्मी.
हा.
हम्म
<laughs>
मग सासूबाई म्हणजे माझी मम्मीच असते की.
नाही पण सांगायला.
सांगायला बरं असते. थांबा फोटो काढू छानपैकी एक.
हा
गिफ्ट मोठं आलंय, आयर तर आला दोघीला शंभर शंभर रुपयाचा.
हा
हा ते मम्मीकडे देऊन टाका तुमच्या तुमच्या. होय
जेसीबी हा
हा जेसीबी ठेवून टाक तिकडे.
मम्मीकडे नाही, तुला माहित आहे कुठं आहे ते.
जेसीबी खाऊ.
आत्याकडे खत असतंय.
हा हा
हा
देवाऱ्यात. मग ए, माझ्या आत्याकड, तिच्या आत्याकड न.
हा तरी आमची आई.
हा ते आमची सासूबाई.
हा
हं.
हा ह्या आणि मामी
हा इकडे बघा आता.
आणि तुमच्या सासूबाई कुठे जाऊ?
एकच आहे त्या.
यायचे ते आणखी.
हा इकडे बघा.
गाडी उशिरा लेट लागली.
इकडे बघ खुशा.
हा चला, ही बाची आली.
त्या खोचा ठेव वर.
मगाची एक झाली, आता एक झाली.
हम्म.
फक्त वावळा. हा लावा लावी काय करू नका. हा हा इकडे बघ,
तारा तारा नका लय. दोन
शिवानी तुला
हे तिच्याकडे गिफ्ट गळ्यातलं छानपैकी.
हा हा हम्म, तारा इकडं बघा ए खुशा.
इकडे बघा, तर हे माझं गिफ्ट आहे होय.
ते मम्मा तुझं राहिलं. हा.
हार एवढी मोठी आणि टेबल तिच्या कंबर.
माझी
हा ती म्हणून टेबल घेऊन आलोय.
बघा हे गिफ्ट हे पप्पा गंड आणि ते मम्मी गंड आहे.
आणि योगिताकडनं आहे.
तुझं काय यातलं गाडी आहे का टेबल?
योग्यता गंड टेबल आणि पप्पा गंड आहे गाडी.
हा हिची गाडी आणि हिचा टेबल. हा ठरलंय बघा आमचं, का नाही
हा असं ठरलंय ती.
माझा टेबल आहे लिहायला.
लिहायला होय?
हा लिवायला टेबल आणलाय.
हा दोघे
हा
फोटो काढू.
मिळून मिसळून खेळते का?
टेबल आहे.
हा चला आता की
गाडी
तिकडून बसा.
सुरसुर बत्ती,
अरे ही पोरगी इकडं
सुरसुर बत्ती, सुरसुर बत्ती चांगली आहे का माणसावानी फुटणारी?
चांगली आहे का? चांगली आहे का? Happy birthday. तू तू बाजूला योगिता.
काय नाही, प्रत्येक वेळेस एक खराबच येत आहे.
कशाच काय फुसका फुसका आहे सगळं काय.
Happy birthday
Happy birthday to you.
तिला मागचं पाठी मागचं लावा की.
ए तुरतुर लावायचं, तुरतुर लावा,
नको ती नको, तिच्या डोळ्यात चाललं पोरी, नको पोरीच्या डोळ्यात चाललं.
तिच्या डोळ्यात आता लेकराच्या डोळ्यात गेलं तर.
नाही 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 नाही.
काढून टाका, जाऊ द्या.
ओ गो गो की बघ काय म्हणते.
हा
अरे बाबा काढून टाक.
हा म्हणा की रे happy birthday,
ती काढून टाक. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Shivani,
happy
Happy
happy birthday
birthday
birthday dear Shivani.
dear Shivani, happy birthday to you.
Happy birthday to you.
अशीच वर्षानुवर्ष म्हातारी होत जा. ती काय पडलं का ह्याच्यावर? काय पहिलं जायचे मेन मध्ये नाही ना मेन मध्ये उचलच ते सात उचल बाजूला ठेवा.
नाही नाही पहिलं नाही नाही ती ही आहे.
का यावेळी आम्ही पाकळ्याचं नियोजन लावलंय.
थांबा थांबा.
डोके बाई.
लय वरण टाकायचं, वरण खाली नाही बसून टाकायचं,
असं वर कट की वर. हा अगं वर फेक
वर टाक,
वरी फेका येत म्हणा खाली वरी फेका असं.
असं पत्र्याकड. हा
हा टाक अजून.
टाका अजून.
टाका टाका पटा पटा पटा.
टाका अजून, टाका अजून.
हा चारा, हा चारा.
ती गाडी
इकडे बघा एक फोटो काढू मस्त बाई छान.
खा शिवानी खा. खुश.
होते का?
हा इकडे बघा माझ्याकड, इकडे बघा, थांबा.
आणि इकडं तोंड. अर्धा किलो होते काय की खाणं?
शिवानी संग एका.
हा इकडे बघा, दोघांचा पण एक फोटो मारू, थांबा.
थांब थांब. अंदाज का
हा चला चारा, चारले करा नाही का उली उली.
चाल अंदाज चालेल आणि उगा नुसतं आपलं धरा.
आईला कापून दे.
आता
हा इकडे बघ शिवानी, इकडे बघा,
हा झालं का?
किती आहे?
इनी इनी हम्म. मी मी जरा मागे.
इनी इनी फणी इनी. इकडे इकडे.
हा पण इनी
इधर देखो इधर देखो.
इधर बघा, इधर. कोण चारायची काय कळ नाही.
असं ते शिवानी खुशीच्या नदला.
हा चला,
गाई.
हा आता ओके दिसतो.
हा थांबा फोटो काढ, थांबा थांबा.
असू दे असू दे.
तुकडा नाही का खा, लय खाऊ नको. हा असं तुकडा कर. आता फोटो काढावं.
उचल दे थांब आता व्हिडिओ चालू आहे.
फोटो नाही व्हिडिओ काढायचा माझ्या.
बर्थडे संपन्न झालेला सगळ्यांची केक बेक चारून एकदम ओके मध्ये खटाखट झालेली सगळी. तर कोणाचं काय फोटो काढतील, कोण रील काय, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय झालंय.
ए इकडे इकडे नाही कोणाचं कोणाचं काय चाललंय ते काय माहिती.
बर्थडेच सगळं चालू आहे, नियोजन झालंय सगळं. आणि हो का स्नॅप मध्ये जाय ग बाळा.
ए रे इकडे घे. इकडं माणूस आता बसलाय रानात.
तिला काय झालंय, काय झालंय हिला? दमली.
दमले कुठं तवा हे लाईटीचा फोकस तिकडे जातोय म्हणून.
इकडे घे पोरी, इकडे
तर चला फोटो वगैरे काढून घेऊ आता मस्त.
अगं बाई, आले की.
एकदम हा?
हा
केकच दिलं नाही, तू चारलं नाही काय अगं?
साधा असला मस्त आहे.
आता हे कोण खायचं? धर तुझं नवऱ्याने केलंय असं.
खा चाटून खा, चाटून खा.
गवताला पुसा. शी ना बाबा.
खुशा तुझ्या आईला वाकडा तुझ्या
ये. ये.
वाकडा तुझ्या आईला वाकडा तुझ्या. मग तुला खेळवायला आलोय का मी? सगळे तुला केक चारत नव्हती म्हणून तुला म्हणलं केक चाराव का हम्म.
पप्पा दीदीनं गाणी.
बस बस बस.
ये इकडे, आपण केक चारव तुला.
नको बाया, नको. माझ्या गालाला लावलंय कशाला?
आई धर.
आपला घेतला असता आपण येतच नाही.
हा कर, हा कर, खा आता. हा, केक आमच्या खिचडीला आवडतो का नाही? गाला लाव काय असं गाला.
खाल्ला लय खाल्लाय ना.
एक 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 थोडा थोडा थांब.
धर आपण अगं बाई, सगळ्यांनी चारलं, आपलंच राहिलं बघ चारायचं.
हा असं बघ बरं कसं भारी दिसते बघ बरं. हा <laughs> उतरा.